बातमी जतमधून एक भीषण अपघाताची बातमी. मुचंडीजवळ आयसर टेम्पोच्या भीषण अपघातात दोघे ठार, मृतक कर्नाटकातील. विजयपूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावरील जत तालुक्यातील मुचंडीजवळ शनिवारी सकाळी साडेनऊ वाजता आयसर व टेम्पोचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात टेम्पोतील दोघेही जागीच ठार झाले, तर आयसरचा चालक जखमी झाला आहे. अपघातानंतर आयसर पलटी झाला, तर टेम्पोच्या पुढील भागाचा चुराडा झाला. अपघातात टेम्पो चालक कादरसाब कुमसगी, वय बावीस, राहणार कोकटनूर, तालुका सिंदगी, जिल्हा विजापूर व त्याच्यासोबत क्लीनर म्हणून आलेला दीपक अर्जुन वडर, वय तेवीस, राहणार पडनूर, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर हे दोघे जागीच ठार झाले. आयसरचा चालक बसवराज मुंदनी, वय चाळीस, राहणार विजयपूर हे गंभीर जखमी झाले आहेत. शनिवारी सकाळी साडेनऊ वाजता मुचंडी गावापासून दोन किलोमीटर अंतरावर जत रोडवर कर्नाटकातील विजयपूर येथून बेदाना घेऊन आयसर के ए त्रेसष्ट ए एकतीस नव्वद तासगावकडे निघाला होता. तर कर्नाटकातील विजयपूर येथील छोटा चारचाकी टेम्पो के ए अठ्ठावीस डी डी झिरो सहा एकोणतीस हा एक ऑनलाईन कंपनीचा माल घेऊन जतला आला होता. माल जतमध्ये पोच करून परत विजयपूरकडे निघाला होता. या दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरात धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की चारचाकी टेम्पोचा चालक कादरसाब कुमसगी व दीपक अर्जुन वडर यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर बेदाना घेऊन निघालेला आयसर टेम्पो पलटी झाला. यात आयसरचा चालक बसवराज मुंदनी हे गंभीर जखमी झाले आहेत. जत पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून अधिक तपास जत पोलीस करीत आहेत.